anjangaon surji येथील श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालयाचे प्राचार्य वशिष्ठ चौबे यांच्याविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
निकल जाओ यहां से, ये तुम्हारे बाप का कॉलेज नहीं है, ये हमारे सिस्टम से चलेगा, ये हमारे सिस्टम से चलेगा.
तेव्हा आम्ही सगळेच्या सगळे त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो आणि त्यांना जाब विचारला, तेव्हा त्यांनी आम्हालाही सांगितलं, यहाँ से निकल जाओ.
म्हटलं की ये कॉलेज तुम्हारे बाप का नहीं है, ये हमारे सिस्टम से चलेगा, असं म्हणून हा व्यक्ती म्हणजे शिक्षण क्षेत्राला मिळालेला खूप एक विकृत कलंक आहे. म्हणून देत आहो, आम्हाला हा प्राचार्य नको आहे, याच्या नेतृत्वात आम्हाला यापुढे कार्य करायचं नाही.
anjangaon surji येथील नामांकित श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालयात प्राचार्य आणि प्राध्यापकांमधील वाद चिघळत थेट पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली.
त्यांना 2 मिनिटं जरी यायला वेळ झाला तरी गेट बंद केलं जाते, असं अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही होत नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की त्या उशिरा
केली. तक्रारदार सत्येंद्र बर्तीराम गडपाहिले यांच्या तक्रारीनुसार शनिवारी सकाळी सुमारे 11:30 वाजताच्या सुमारास प्राचार्यांनी काही प्राध्यापकांना आपल्या केबिनमध्ये बोलावून उशिरा आल्याच्या कारणावरून मोठ्या आवाजात जाब विचारला. गाडी पंक्चर झाल्यामुळे काही मिनिटांचा उशीर झाल्याचे सांगूनही प्राध्यापकांना गेटबाहेर थांबवण्यात आले. नंतर केबिनमध्ये बोलावून अपमानास्पद भाषेत बोलल्याचा आरोप करण्यात आला आहे.
कॅबिनमध्ये बसलेले आहेत आणि आम्हाला बोलवून, प्राध्यापकांना बोलवून त्यांनी म्हटलं की ये कॉलेज तुम्हारे बाप का नहीं है, ये हमारे सिस्टम से चलेगा, असं म्हणून ते अंगावर आले आमच्या, खूप अर्वाच्य मोठ्या मोठ्याने धमकावण्याच्या भाषेत बोलले. आणि आम्ही म्हणून कित्येक या 9 वर्षापासून या व्यक्तीचा जो मानसिक आणि आर्थिक त्रास आहे प्रत्येक कर्मचाऱ्याला, तो आम्ही आज झुगारून देत आहोत. आम्हाला हा प्राचार्य नको आहे, याच्या नेतृत्वात आम्हाला यापुढे कार्य करायचं नाही आहे.
अनधिकृत आहेत आणि त्यांनी तुमच्या माध्यमातूनच सगळीकडे हा प्रचार केला की माझं 3 वर्षाचं मला पत्र मिळालेलं आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यांच्याकडे अद्यापपर्यंत या घटकेला जितके वाजले असतील आतापर्यंत त्यांच्याकडे एकही कागद पुरावा म्हणून असल्यास मागून घ्यावा.
नुसार कार्यकाळ संपल्यानंतरही ते पदावर कायम असल्याचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला असून मुदतवाढीबाबत स्पष्ट आदेश न दाखविल्याचा आरोप प्राध्यापकांनी केला आहे. या घटनेनंतर संतप्त प्राध्यापक व कर्मचारी मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले. जोपर्यंत गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून हलणार नसल्याचा पवित्रा शिक्षकांनी घेतल्याची माहिती आहे. दरम्यान पोलिसांनी प्राप्त तक्रारीच्या आधारे प्राचार्य डॉक्टर वशिष्ठ चौबे यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांनुसार गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. या संपूर्ण प्रकरणात पोलीस प्रशासन व महाविद्यालय व्यवस्थापन समिती कोणती भूमिका घेणार याकडे शैक्षणिक वर्तुळासह शहरवासियांचे लक्ष लागले आहे.